तर जय श्रीराम मित्रांनो, आज बघा होतो मुंबईमध्ये, मस्तपैकी शुभम भाऊ संघ होतो आज. आणि आपल्या शुभ्या सोबत असल्यावर हॉर्नाचा दंगा होणारच घेऊ मुंबईमध्ये. बच्चा वाचते वाचते. आणि आज काय मुंबईमध्ये आपण काही एकटं नव्हतो, चिकवांना पण आपल्या संगटच होतो मुंबईमध्ये पार करताना. मुंबईत आता जस्ट एंट्री करणार होतो बघा, पावणे नऊ वाजलेले, खारघरच्या टोल नाक्यावर होतो. आपला आरसा जरा बारीक मध्ये ढिल्ला झालता, तो एक मस्तपैकी आवडला बघा आणि टोल नाक्यावर गाडी उचलली आणि आपल्या शिवाय गाडा ही गाडी होती बघा. कसं आहे, चिकवानगड गाडी आहे जरा वरच्या मॉडेलची, त्यामुळे दोन्ही गाडीमध्ये चढ चढताना उन्नीस बीस का फरक होणारच हो. गर्दी तसं मुंबईच्या अलीकडच लागायला चालू होत्या, पण मुंबईच्या आत शिरलं की अशी आडवी येतात बघा, मग समजायचं गर्दी लागलेली. पण आपलं काय शुभ्याला गर्दीचा फरकच पडत नाही, डावीकडे घालायची नाही तर उजवीकडे घालायची, पण गाडी गर्दीतनं बाहेरच काढायची. कसं आहे, शुभ्याला आहे का नाही मुंबईच्या गर्दीत सवय लागल्या इकडे चालून चालून, त्यामुळे त्याला गाडी लगेच बाहेर निघत्या. मग काय बसलो मस्तपैकी चिकवानाच्या गाडीत. ही दोघं गाडी कसं मुंबईच्या बाहेर काढतात का नाही, तसं आपल्याला एवढं जमत नाही अजून. इथे विषय कसा आहे भावानो, गर्दी तर असते, पण गर्दीमध्ये साठ पासष्टच्या स्पीडनं गाडी बाहेर काढायला लागते. आणि मुंबईमध्ये काय प्रत्येक सिग्नल असा जाम हे ठरलेलाच असतोय. आणि इथे विषय कसा आहे माहिती आहे काय, कुठला ब्रिज चढायचा कुठला उतरायचा हे आपल्याला काहीच माहित नाही. म्हणजे माहित आहे सोडा, मागच्या ट्रिपला आलतो मी, तरी पण ह्या ट्रिपला जरा आणि जरा माहिती करून घ्यायची. आणि मुंबईचा एकदा चढायचा किंवा उतरायचा ब्रिज चुकला की मग विषय संपला, मुंबईच्या आता अडकूनच बसायचं. आणि टोल नाक्याला कसं आहे माहिती आहे काय, एक लाईन कधी तर पळत्या, एक तर कधी तर हळू चालत्या, असं विषय होतच राहते. जरी रस्ता चुकला का नाही, काय ना काय तर होऊन जाते सोडा, पण डोक्याला ताप लय होते बघा. पुढं माग गेला एकटा असलं तर लईच ताप होते. आपल्या गर्दीतनं चालत चालत आलो बघा ठाण्यापर्यंत. इथं मस्त गर्दी सुटलेली, मग काय गाडी पळवा पळवी चालू गेली. पण भावानं सांगतो, मुंबईमध्ये गाडी रात्रीच्या एंट्रीमध्ये टाकल्या तरी पण एवढा घाम सोडा लागला अंगाला, ढीगभर लागले उकडायला. दुपारचा जर एंट्रीमध्ये घातला मग काय तुम्ही आंघोळीच करायची गाडीमध्ये, एसी असली तर एक ठीक आहे सोडा. मग आलो पुढे घोडबंदरला, मस्तपैकी जरा डिझेल संपलेला बघा, डिझेल एक टाकलो गाडीमध्ये आणि आलो पुढे जेवायला. मी जेवायला मुंबई पार करून ताजीन हॉटेल थांबलेलो बघा, मस्तपैकी पनीर अंगारा घेतलेला. आणि पनीरचा ह्यो काही विषय आपल्याला माहित नव्हता, शिब्यामुळे माहित झालं बघा. आणि मुंबई पार करून पुढे येऊस तर लेट टाइम झालेला, आम्ही रात्री अडीच वाजता जेवायला थांबलेलो बघा. आता जेवण तेन करून झाल्यावर हॉटेलवरच थांबलो, कारण की झोप एक यायला ती जोरात. मग काय झोपून टाकलो आणि सकाळी सहा वाजता उठलो. तोंड तेन धुतलं बघा, एक नंबर मध्ये फ्रेश झालो, गाडीला मारला मस्तपैकी स्टार्टर आणि निघाला चालू गेलो बघा. हे ताजीन हॉटेल सोडून पुढे आलं का नाही, इथं घाट लागतोय बघा, बारका मोठा चढ उताराचा घाट आहे. चिकवानाची झोप काय अजून गेली नव्हती, मग काय आपणच बसलो चालवायला आणि शिब्या आपल्या पुढे होता आणि आपण त्याच्या मागं. आणि बाउंड्रीच्या अलीकडचा रस्ता आहे का नाही, उतार आहे ढीगभर पण कळतच नाही, आणि चढ पण मोठा असते त्यात पण कळत नाही, त्यामुळे आहे का नाही गाडी कंट्रोल मध्येच न्यायला लागते. आणि तुम्हाला जर कंट्रोल राहिला नाही का नाही मग असा स्टंट होते बघा काही तर. भावाने यो स्टंट झोपत केलाय का, याला उताराला ब्रेक लागला नाही काय माहिती, पण गाडी काय एवढं नुकसान झालं नाही, पण खाली पडल्या रस्त्याच्या. सांभाळून चालत जावा रे भावांनो. आलो बघा मस्त बघ पुढे बाउंड्रीवर, इथं लागला जाम, बाउंड्री त्याने पास केली, झाली पुष्पा भाऊंची भेट. पुष्पा पुष्पराज किती बटन भरू दे झुकेगा नाही साला. चला जान दे म्हटलं गाडी, भावानं मस्तपैकी टाकलेला सोडा. मग काय आलो बघा पुढं, मल्ल्याची झाली भेट. मल्ल्या कच्छ मधनं भरून चाललेला सांगलीला, थांबता काय आला नाही, रनिंगचा रस्ता होता. भावाला लांबनच हात केला आणि जातो म्हटलं. आता म्हटलं दुपारी लय झाल्या, दुपारचं रनिंग काय आपण करत नाही. भरूचच्या अलीकडे आलो, हायवे हॉटेलला थांबलो बघा. जेवण काय लवकर येईना म्हणून नाही का नाही, आम्ही ताकवरच ताव मारला बघा, ताकात सुट्टी दिली नाही, चार पाच ग्लास संपवलं. आणि आपल्या शिवेबाजी रेसिपी ताकामध्ये आहे का नाही मस्तपैकी मसाला शेंगदाणा घालून प्यायचं बघा. आणि इकडे गुजरातमध्ये आहे का नाही याला शेंग भुजिया म्हणतात बघा. असं करून एकदा पिला का नाही टॉपच्या विषयमध्ये गाडीत जाऊन झोपच लागली पाहिजे, किती पण ऊन असू दे. वेटरनं जेवण असं लवकर आणून दिलं नाही का नाही, मग कांद्याच्या बांगड्या खा, ताक पी असलं सुचते बघा. आणि ताकानं ढीगभर पोट भरते. पण ऍक्च्युअली विषय कसा आहे, सब्र का फल मिठा होता है. पनीर अंगारापेक्षा पण मस्त रेसिपीचा आपल्याला पनीर मिळालं बघा. एक नंबर मध्ये जेवण तेन करून झालं आपलं. आईस्क्रीमचं काय इथं फ्रीजच होतं, म्हटलं आता आईस्क्रीम घ्यायला लागते. आणि आईस्क्रीम आहे की नाही खायला एक नंबर लागाल तर बघा. पण शिब्या म्हणला चिकोला तुझ्यातलं एक खाऊन बघतो, चांगलं असलं तर मी घेतो, नाहीतर परत करून देतो. मग काय शिब्यानं मारला पलटी, म्हटला तुझ्यातलं काय चांगलं नाही, तुझं तूच खा, माझं मी खातो. शिब्या असं संकट असलं का नाही हसू दे बघा ढीगभर, खाण्यात पण चेष्टा सगळ्यात चेष्टाच असते ह्याची. आता दुपारी एक ऊन असते म्हणून आईस्क्रीम खाल्लं म्हणून ठीक आहे हो. ही गडी काय संध्याकाळचं पण सुट्टी देणार आईस्क्रीमला, बका बघ लागली खायला आईस्क्रीम. आणि ती पण ठीकच आहे सोडा. कसं आहे गुजरात साईडला गरमी भरपूर असते, संध्याकाळचं पण उकडते म्हणून जरा थंड व्हायला लागते हो. आणि तुम्हाला काय माहितीच आहे की शिबा आपलं रील स्टार आहे, भावाची ऍक्टिंग बघूनच डायरेक्ट कॅमेरा उघडायलाच पाहिजे. भावाचं काय व्हिडिओ तेन करून झाल्यावर बघा पोहोचलो वडोदरामध्ये. तुम्हाला काय माहितीच आहे की शिब्याचा हाय माल वडोदराचा. दिवसभर आपलं मस्ती मजा करून भावाला शेवटचा बाय बाय केलं. आता परत भेट कधी उद्या काय माहिती. आपल्याला जायचं होतं वडोदराच्या पुढे शंभर किलोमीटर, त्यामुळे काय इथं थांबू शकलो नाही, रात्रात जायचं होतं म्हणून चला आता निघूया म्हटलं. तर चला मित्रांनो, आमचा काय रात्रीचा प्रवास आता चालूच राहणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, जरा मोठा झालाय ब्लॉग तरी पण बघा कसा वाटला कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.